Shri Tuljabhavani Pratishthan YouTube channel like करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.
माऊल्यांनाच बुरगुंडा पाहायचा आहे, पण माझे बंधू सुद्धा बघा किती खुश झाले ह्याला बघून, सुधारलंय ती जरा. तेव्हा हे उद्याचं भविष्य आणि हे उद्याचं भविष्य सुदृढ राहिलं पाहिजे, सुशिक्षित झालं पाहिजे, जागृत राहिलं पाहिजे. आणि म्हणून माझ्या भगवंताने सृष्टीची रचना जी केली, तुम्हाला सांगू, सृष्टीला गरज नाही माणसांची, पशु पक्ष्यांना गरज नाही माणसाची, प्राण्यांना, हिंसक प्राण्यांना सुद्धा त्यांचं खाद्य त्यांनी भगवंतानी त्यांच्यासाठी व्यवस्थित नेमलेलं आहे. पण माणसाला गरज आहे या सृष्टीतल्या जलाची, जलतत्वाची, ऑक्सिजनची, हवेची, अन्नधान्याची, या वृक्षांची, या भूमीची, या आकाश तत्वाची. पंचमहाभूतापासून बनलेलं आमचा हा देह, याला गरज आहे या पंचतत्वांची. ते जर नसतील तर माणूस जगणार नाहीये. आणि माणूस जगला तर बाबांनो, आमची मानवी रूढी, ही उद्याची पिढी, ही जगण्याचं साधन आमच्या बुद्धी, कर्म आणि विचारांनी टिकणार आहे. पण माणूस संपला तर सृष्टी संपणार नाही, एवढं लक्षात घ्या. मला सांगा, तुम्ही रोज चिमण्यांना चारा घालायला जाता का? गवतामध्ये बारीक कीटकांपासून जमिनीच्या आतल्या सर्प विंचवासारख्या जीवांना सुद्धा भगवंतानी जगण्याचं साधन निर्माण केलेलं आहे. आम्हाला गरज आहे या सृष्टीची, आणि म्हणून ही सृष्टी वाचवण्याचं काम ज्या निर्मात्याने निर्माण केलेलं आहे त्यांनी ती सृष्टी वाचवायचं काम केलेलं आहे. आणि मग ती सृष्टी आमच्यासाठी वाचणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी ती स्वयं आदिमाया आदिशक्ती नारायणी भगवती या पृथ्वीचं रक्षण किती वेळा करते? मत्स्य, कच्छ, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, श्रीकृष्ण, बौद्ध आणि आता येणार आहे कलकी. सगळं संपणार आहे पण पृथ्वी जिवंत राहणार आहे. आणि ही पृथ्वी, ही माती, ही आमची सृष्टी जिवंत राहण्यासाठी माणूस धडपडला पाहिजे, माणसानं त्याची चिंता केली पाहिजे, माणसानं याचं संरक्षण केलं पाहिजे. कसा गेला उन्हाळा? दाह होता, दाह. गरज कशाची होती? हवा कुठून मिळेल? सावली कुठे सापडेल का? घरातनं उठून झुडपात जाऊन झाडाखाली बसावं म्हणलं तर झाड नाही तुमच्या जवळ. घराजवळ झाड आहे का? याची जाणीव आम्हाला या उन्हाळ्यात झाली. आणि ती झाडं नाही म्हणून पाणी नाही, हे डोंगर ठेवले नाही म्हणून पाऊस नाही. हे सगळं संपवायचं काम आम्ही माणसांनी केलंय आणि आम्ही देवाला दोष देतो. देवा कसा रे दुष्काळ पडलाय, पण येड्यानं दुष्काळी आम्ही आहेत. आणि म्हणून माझ्या नाथ महाराजांनी भागवतासारख्या दशस्कंदातला एक भाग स्वयं आदिमाया आदिशक्ती नारायणी भगवती या मायेच्या उदरी हे दश अवतार जन्माला घातले आणि वारंवार आमच्या या पृथ्वीची रक्षा केली, या सृष्टीची रक्षा केली. हे बुरगुंड हे साधन आहे, हे प्लॅस्टिकचं नाही आहे. हे कितीतरी दहा अवतारांमधून नऊ अवतार संपलेले. त्या नऊ अवतारातला आज आम्ही ज्या बौद्ध अवतारातून या वारकरी संप्रदायाला जतन करतो त्या स्वयं पांडुरंग परमात्म्यापर्यंत आज आम्हाला त्याची जाणीव होते आहे. येडीत काय माणसं एवढ्या रात्रीची? किती वाजले? घड्याळाकडे लक्ष आहे का? किती वाजले रे बाबा?
साडेबारा साडेबारा.
हा, साडेबारा. दीड तास होऊन गेला. कशासाठी आहे? कारण आम्हाला याची गरज आहे, आम्हाला परमार्थाची चाड आहे, आम्हाला परमपरमात्म्याने निर्माण केलेल्या या जीवजंतूंची रक्षा करण्याची, या सृष्टीला सुरक्षित ठेवण्याची. बाबांनो, ज्यांनी वाट आम्हाला दाखवली त्या संतांच्या परंपरेचा, त्या संतांच्या वाणीचा आपल्याला उपभोग घेता येईल आणि त्यातून आम्हाला काहीतरी जाणीव होईल आणि आम्ही त्याच्या त्या मार्गावरती जाऊ, हा विचार घेऊन तुम्ही इथं बसलेले आहेत. हे आजचं नाही आहे, अनादि सिद्ध नवलाई झाले, प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, स्वानंद कुरकुला सवे घेऊन आले आणि हाती बोराटी धरले सेवय. बरा आवाज सोडता रे आता. इको बिको वाडग माय वाड या बंड्या वाडग माय वाड तुला बुरगुंडा होईल गे माय. अरे बय तुला, हे बाई बाई तुला, हे मावशे तुला, हे दादा तुला, औंदा बुरगुंडा होईल. हे बाई तुला बुरगुंडा होईल, हे बाई तुला बुरगुंडा होईल, हे बाई तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा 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 होईल ग. ग बाई तुला, हे बाई बाई तुला, हे मामा तुला, हे मावशी तुला, औंदा बुरगुंडा होईल. हे बाई तुला बुरगुंडा होईल, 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 हे बाई तुला बुरगुंडा होईल. अहो चौयुगाची कासे कोदडी, दशावतार खेळी परवडी, सोहम शब्दे बोले चोखडी, आणि माझा शकून सांगा आवडी. वाडग माय वाड माझी नाम्याची आई वाडग माय, माझी ज्ञानाची आई वाड, माझ्या माऊलीची माय वाड, सुखबाई वाड माझी जनाबाई वाड. बाई पैसे न ग, सोनं तुझ्याजवळच ठेव, चोराने लुटून नेऊ दे तुझ्या सगट. आम्हाला सोनं न ग, पैसा न ग, तुमची कापड न ग, अगं भक्तीची कारभार भाकर नाही बाई. भक्तीची कारभार भाकर मागायसाठी ही स्वयं आदिमाया आदिशक्ती नारायणी भगवती एकदा नाही नवदा पृथ्वीवरती आलेली, एकदा नाही नवदा. आणि म्हणून मच्छाई बयवाड माझी कच्छाई बयवाड, अगं वर्राई बयवाड माझी नरसाई बयवाड गे, हे माझी मच्छाई बयवाड.
हे मच्छाई कच्छाई वराह नरसिंह रूपिणी भक्ता लागी स्तंभ फोडून आणि प्रल्हाद कुरकुला रक्षिली सेवय. आणि बाई तुला ए बाई बाई तुला औंदा बुरगुंडा अहो आता वामन परशुराम राम रूपिणी हनुमंत कुरकुला सवे घेऊन आणि सीता कारणे लंका भुवनी गेली सेवयो. वाडगमाय वाडे माझी बजरंग्याची आई वाडगे, माझी लक्षाची आई वाड. सीताबाय काय शिळ पाक घट पिठलं रेड भाकर वाडकी.
ए शिळं पाका कशाला, ताजी भाकरी खाल्लीस की आणि अजून पण वाढतील. जरा नवीन जमान्याचं गाणं म्हण.
आता नवीन काय म्हणू,
सीताबाईसाठी म्हण की जरा नवीन जमान्याचं गाणं.
मला ही तर सीताबाईच कोण दिसेना,
झोपल्या सगळ्या सीताबाई.
सगळ्या सीताबाईच्या आज्याच बसल्यात बाई. पण सीताबाई हाय बाई, हाय हाय ते बघ दिसल्या बाई ग, चार पाच आहेत की अबा अजून आहेत तिकडे ते बघ कसं पोटात गुडघं घेऊन बसली आहे सीतामाई. हो त्या काळची सीता रावणानं पडवली, पण अजून रावण संपलं नाही. आजची सीता सुद्धा सुरक्षित राहिली पाहिजे, कारण ज्याला नव लग्न लावून आणि दोन चार लाखाचा खर्च करून ज्याच्या गळ्यात आपण बांधतोय तीच मेला रावण होतोय. हुंडाबळी, अत्याचार, त्या सीतेपेक्षा त्या घरातच अत्याचार तिच्यावर. आमची मुलगी सुरक्षित राहिली पाहिजे. आई वडिलांनी किती जतन केलेलं असतं, तिला शिक्षण दिलेलं असतं, शिकवलेलं असतं, लहानाची मोठी केलेली असते. जेव्हा आपण दुसऱ्याच्या स्वाधीन करतो तो विश्वास आणि ज्याच्या घरात देतो तो विश्वास पात्र आहे का? बाबांनो, किती अत्याचार आपल्याला कळत नाही आपल्या आजूबाजूला काय चाललंय. आणि म्हणून तुमच्या मुलीचं सज्ञान झाल्याशिवाय लग्न करू नका, स्वयं आपल्या पायावर उभी झाल्याशिवाय लग्न करू नका. बाबांनो, तुमच्या मुलीचं मामी अव तुमच्या भाचीच वाचवा तुमच्या नातीच अन करू नका लगीन लहानपणात. तुमच्या मुलीच अहो लेक आहे तुमची लहान वयाची आणि जाणीव ठेवा तुम्ही तिच्या बालपणाची. नाही झाली वाढ तिच्या पूर्ण शरीराची आणि घाई करू नका तुम्ही तिच्या लग्नाची. अहो तुमच्या मुलीच हे हे अहो राव तुमच्या लेकीच अन करू नका लगीन लहान. अहो तुम्ही तिच्या मनाचा करावा विचार, तुम्ही तिच्या मनाचा करावा विचार, कसा सोसेल तिला या संसाराचा भार. तुम्ही द्यावा तिला शिक्षणाचा आधार. आणि चंदाताई म्हणते तिचे होऊ द्या पूर्ण एकवीस वर्ष पार.
अय मावशे, अठराचा कायदा असताना कशाला बाई एकवीस वर्षापर्यंत सांभाळायची? जाऊ दे की, चुलीतलं लाकूड चुलीतच जळतंय, सासरी गेलेलीच बरी लग्न करून.
लयच भारी बोलली की ग बाई. आ किती कायदे पाळताय रे बाबांनो. टू व्हीलरवर आला तर साधे हेल्मेटचा कायदा पाळत नाही. आणि बरं अठरा वर्षाचं लेकीचं लक्षात. अगं अठरा वर्षाची लेक अर्धवट शिक्षण, ग्रॅज्युएट होत नाही, धड इधर की नाही आणि उधर की नाही, ही अर्धवट पोरगी सासरी गेली. उद्या तिच्यावरती असा कधी प्रसंग आला, संकट आलं तर बाबांनो तिनं कुणाकडं बघायचं?
आणि म्हणून एकवीस वर्षाची जेव्हा होते तेव्हा पूर्ण ग्रॅज्युएट होते, ती आपल्या पायावर सक्षम उभी राहू शकते आणि उद्या कसल्याही प्रसंगाला ती सामोरी जाऊ शकते. आपल्या पायावर सक्षम उभी राहते. आपल्या मुलांबाळांचं शिक्षण पाणी, तिला मिळालेलं ज्ञान तिच्या संसाराला उपयोगी पडतंय बाबांनो. आणि ही सुशिक्षित मुलगी आपल्या संसाराचा गाडा सहज ओढू शकते. अशा पद्धतीचं संस्कारित शिक्षण आपल्या मुलीला आपण दिलं पाहिजे. मग लग्नाचा विचार करावा. आपण तिच्या मनाच्या वरती, मनाच्या विरुद्ध तिच्या खांद्यावर जो जेव्हा ठेवतो बाबांनो, तो संसार टिकत नाही. म्हणून तुम्ही तिच्या मनाचा करावा विचार, कसा सोसेल तिला या संसाराचा भार. तुम्ही द्यावा तिला शिक्षणाचा आधार. आणि चंदाताई म्हणते तिचे होऊ द्या पूर्ण एकवीस वर्ष पार. आणि तुमच्या मुलीच आजी अहो तुमच्या नातीच अन करू नका लगीन लहानपणात, लहानपणात लहानपणात लहानपणात. पण आता कौरव पांडव तुझं मिळून पांचारीले. द्रौपदीवर कशी संकट आली बाबांनो. महाभारत कशातनं घडलं? म्हणून आमच्यातली किती तज्ञ सुज्ञ विद्वत्त अशी स्त्री असली तरी बाबांनो ती किती सक्षम असावी हे द्रौपदीच्या जीवनातून आम्हाला कळतं. आणि म्हणून कौरव पांडव तुझ मिळून पांचारीले, अर्जुन रती बैसविले आणि शकून कुरकुण्या पाहुणी वयो. वाडगमाय वाड माझी भीम्याची आहे, वाड माझ्या नकुल्याची आहे, सकुल्याची आहे. धुरपा माय शिळपाक घटपिटलून रड भाकर वाड, तुला माझ्या किसण्यासारखा बुरगुंडा होईल मावशी. वाड ग माय वाड. आणि बयो तुला औंदा बुरगुंडा
होईल.
अहो पण आता निवृत्ती ज्ञानदेव सोपान नामदेवादी संत जन हे कुरकुले सवे घेऊन आणि भीमा तटी बैसले सेवयो. पुंडलिक कुरकुला सवे घेऊन समचरण विठेवरी ठेवून आणि भक्ता लागे निशिदिन दर्शन देण्या उभी असे वयो. हा ऐसा शकून सांगितला. एका जनार्दनी आनंद झाला आणि संती जय जयकार केला. हा शकून कुरकुला पाहुणी वयो आणि बय तुला ए बाई बाई तुला बुरगुंडा होईल.
ए बाय तुला बुरगुंडा होईल ग, ए बाय तुला बुरगुंडा होईल ग, ए बाय तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल ग. विठाल विठाल विठाल.